हा दुखते ना.
अगं पण तो सरळ तर कर, सरळ कर ना तो पाय तसाच ठेवशील तर तसाच सुजेल ना तो. बघू दे बघू दे मला सुजला का बघू दे. पा- पाय लंबा कर.
नाही खूप जास्त दुखून राहिला, हल्ला की दुखते. नाही राहू दे.
अगं मग त्याला सरळ कर ना, ते तसं नको. मी मी हळूहळू करतो हे पाय. मी मी हळूहळू करतो ना. तू तू झोप नाही तर झोप तू.
नाही मी मी हालत नाही, खूप जास्त दुखते. हे बाय हे बाय असं जरी केलं तरी दुखते.
मी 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 करू का हळूहळू? मी करू का लंब त्याला हळूहळू? हा मी हळूहळू करतो ना.
नाही नाही काहीच नको करू, फक्त असे बसलेले राहा, इथंच बसलेले राहा, खूप दुखून राहिलं.
अरे अशा थोडी पाहू पाहू दे, मी त्याला आयडेक्स लावतो. हा
नाही का पुरे का कुठे पडली वा?
हा आई, हे पाय ना आई, पाय लंबानी करून राहिली. मग आता पाय लंबानी करून तर कसं काय समजीन हे?
अहो माय तशी नको बसू ना, तसं तसं सुजीन ना तो लय सुजीन ना, मग लंबा कर ना. अंग टाक तू, अंग टाक. नाही ना खूप दुखून राहिला आई.
चल दवाखान्यात चल.
कुठेच येत नाही, तू तू हल्ला की दुखते. सांग काय करा माय. हे बाय मी मी करतो बाई. हे बाय हळद गरम करून आणतो. हा हळद गरम करून लावली की नाही मोकळे होते तो जरसा. तू सरका कर माहिती त्याला, असं तिरबी बसशील तर ते कसा सरका होईल माय बाई. हा अंग टाक ना तू.
मी तिला तेच म्हणून राहिला ना, ते ऐकत नाही.
पण पडली कुठे हो बाई तू? कुठे माहिती तिकडे नाणी गेलीत पडली का? कपडे धुता धुता पडलीशी नाही तर ते? नाही इथं हॉलमध्ये पडली. अरे हालात कशी पडली मग तर ती कुठे पडली? साडीत पाय अटकला. सांग काय करा तर तुला म्हणतो ना जशी वदरण्याचं पाय ते लयच पाय खोलणेस तर तू अटक नाही तर काय तर काय मा सांग आता कोणत्या भावात पडलं हे? कुठे एवढी धावपळ करत चालली होती? तिथंच ते साफ केलं टीव्हीचं, आतमध्ये पुसायला चालली होती तर तिथंच अटकला पाय. तर थांब थांब मी हळद आणतो गरम करून. हळद गरम करून लावली की नाही मोकळ्या होते तो. तू तू सारखं कर, लंब कर, लंब कर तू पाय जरसा. खूप दुखते हो.
हो ना, तू तू लंब करून पाळू ना ते, नाही तर मग दवाखान्यात जा लागेल ना. थांब ते आई लावते हळद लावते मग थोडं दवाखान्यात थोडंसं थोडं लंब तर कर, समजते तर करे मोडला का?
तुम्हाला मजा सुचते, मला दुखून राहिले इकडे.
अगं तसं नाही म्हणत मी, तू लंबा कर म्हणून राहिलो, तू ऐकत नाहीस.
या साडीच्यानंच पडली मी.
<laughs> मग कोण सांगितलं तरी काय म्हणते, कोण साड्या घालायला.
म्हणजे तुम्हीच तर म्हणता, आई म्हणतात काही दिवस शाळेत घाल, शाळेत कुणी पाहिते.
पण आपल्याला येत नाही ना ते, मग आपल्याला जे येते ते करा माणसानं, कोणी काही म्हणो.
म्हणजे
वाघाचे पंजे पाय लंबा करतो. <laughs> बाडी पाय ना बाई आई, तू साड्या घालते तर पडतेस का अशी? धन्य तोय बिचारे. करतो लंबा मोडला गिडला असेल तर बसा लागेल. हो दे बा मोडला गिडला का तर फालतू लंगडी बायको मला आयुष्यभर वागवा लागेल.
हा नाही नाही लचकला ते, लचक गेलाय, मोडला असता सुजला असता ना ते पोरगी पाय लंबाई नाही करून राहील ना. हळद लावतो ना गरम करून. हो ना पाहतो ना, मग नेतो ना मग अर्धा एक घंटा नाही उतरले सुस्त दवाखान्यात न्यास लागेल ना. पहिले हळद लावतो ना.
हा पा पा तेच म्हटलं, नाही तर मग दवाखान्यात घेऊन जा बा, पाय जा बा. निजली का ते?
नाही नाही बसेल आहे हाताने लावून राहिली पायाले.
नाही तर राहू देते ना. नाही राहू दे, मी काय म्हणते, नाही मी साडीच राहू देते.
तुला म्हटलं ना काऊन टाकते मग काढून साडी, ते ड्रेसच घालत जाय. झाले मोठे हात पाय मोडून घेशील, दात पाडून घेशील, मग बसा मग. बरं म्हणून बरं, थोडंसं जास्त लागलं असतं तर काय बी जास्त लचकला असता काही तर काय करतो ते, नको ते हे करत जाऊ, तू ड्रेसच घालत जाय, कोणी काही म्हणत नाही.
नाही तसे नाही, पण म्हटलं आई म्हणत सव्वा महिना साडी घाल, सगळं दागिने वगैरे नवीन नवरीसारखं कोणी पाहते तर चांगलं दिसते. तर राहू द्या ना, राहू दे. हे पण मी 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 सिंथेटिक साडी घालते, म्हणजे पातळवाली ते, आणि थोडीशी वरच घालते. नाही ड्रेस राहूच देते. माझ्याकडे एक तर ते सूटही नाही आहेत, हेच माझ्या आधीचे ड्रेस आहेत.
आहेत ना जे आहे ते घाल ना, चल ड्रेस घेऊन येऊ. तू ऐकत जाय बरं योगिता, मी तुला सांगतो ते. मी सांगून राहिलो ना घाल, मग बाकीचा विचार नाही करायचा. मी सांगून राहिलो ना, विषय संपला.
अहो तिला हळदीचं दूध देतो. हा हळदीचं दूध आणतील जसं बरं वाटेल. योगिता अ बाई हा ड्रेस
हा ठीक आहे, मस्त कम्फर्ट आहे, तुला वापरायला कम्फर्ट आहे हो ना. मग कम्फर्ट कपडे घालायचे, साडी वाडी पडीला घालायची, रोज रोज साड्या घालून नाही बसायचं, सुचत नाही तुला. नंतर नंतर जशी सवय होईल तसं तसं घालायचं. ड्रेस घातले तरी कोणी काही म्हणणार नाहीये. मी घात सांगितलं म्हणून घाल म्हणून सांगितलं तर सांगायचं. बस इथं आता, ये बस इथं. दुखते का जास्त?
नाही आता थोडा आराम आहे.
हा बस मग आता इथं. हात पकडू का उचलून घेऊ?
<laughs> नाही चालते मी.
बस. मला तर वाटलं बा झाली लंगडी, म्हटलं झालं आता.
हा योगिता आता माय माय ड्रेस घातला का? आ, आ, आ,
अगं बस ना, उठते कशाला, काय दुखील ना आणखी? आई आणलं का दूध? दे.
आ हो आणलं ना. हे साडी काऊन काढली बाई? साडी साजरी दिसते तू, नवीन नवरी दागिन्यानं, हातात बांगड्या, साडी साजरी दिसते माय, काऊन काढली? आ ते
ते मीच म्हटलं आहे तिले, तिला म्हटलं घाल नको तू साड्या, तिला काही ते सुचत नाही, कामही नाही करतात तिला त्या साडीत, ते ड्रेसच घालते ते. मी सांगितलं तिला ड्रेस घाल.
असं का? नाही म्हणलं पुढे मागे घातले तर घालतात आजकाल, कोण नाही घालत, घालाल की नाही? नाही बाई बाई माय बी नाही नाही माय, मग आता समजेच घालतात माय. पण म्हणलं आता नाही नाही जसं कोणी येते जाते तर पाहते तर कोणी म्हणते तर साड्यात साजरी दिसली असते माय, पुढे घातलीच असते माय. मग
तसं काही नसते आई, जसं आहे तसं आहे. माणसाला ज्याच्यात सोयीस्कर वाटलं तसं करा, ते कपड्याला काही नसते ते, ते तिला सुचत नाही, ते बरोबर आहे जे आहे ते. फालतू जो पडली गिडली हात पाय मोडला तर का बसशील काय?
का व लय लागलं का व? कुठे नेलं का दवाखान्यात? का रे का बाई लय लागलं का माय? कुठे लागलं? हां मोठी आहे ते पायाला. असं काय? बस ना माय.
दे दे दूध. योगिता हे दूध घे, हळद टाकून आणली आईने याच्यात, चांगला आराम पडेल. हळदी अँटीसेप्टिक असते, आराम पडते त्यांना, घे.
हो आई thank you. हां माय त्यात काय माय, पे माय ना आराम कर. म्या म्हटलं माय लय लागलं का दवाखान्यात गिवाखान्यात न्याय लागते काय? आता रमेश सांगून राहिले ते पोरगी पडली पोरगी पडली म्हणून आली माय मी. हो माय होती हॉलमध्ये पडली ती, साडी अटकला पाय.
ते का माय राजून सांगितलं तिला ड्रेस घाल म्हणून. आता ड्रेस आता मोठ्या बाई म्हणलं तर तुम्ही म्हणता ड्रेस म्हणते पंजाबी होते साधीने घाला का माय ओढण्या गिरण्या घेऊन. आता असे ड्रेस साजरे दिसतात काय सोनवारी कोणी पाहिजे. हां आता म्हटलं तर माय आपलं तोंड दिशीन. पोरगं तर पहिलेच म्हणते मॅच सांगितलं तिला सुचत नाही म्हणते साडीत ड्रेसच घालीन ते. मग घाले ना पण जसं साजरे. आता आपण का साड्या नाहीत घातल्या माय, आपण कोणते ड्रेस घातले आणि कोणते माय पडलो आणि पाय मोडले आणि हात पाय मोडले आणि दात पडले आपले. हां दलाल धंदा केला माय साड्या घालू घालू बायात पण आत डिलिव्हरी ते साड्या घातल्या माय आपल्याला कोणते घालून होते घालायला. आणि याच्याच्यानं तर माय दोन माणसाचा धंदा करून साडी घालून ते ते धंदा सुचत नाही माय. मान माय बाई. मुकी राय रत्ना, जिकडे वारं असते तिकडे उपना नागते. तू चालत तो तत्वज्ञान सांगू नको. तुया काय केलं तुया केलं ते केलं तुया केलं ते तुझी सून करीन असं काही नाही आहे. मुकाट्यानं बस. तो म्हणते ना घाल, मग तुला काय करावं लागते डोळे लावून घ्या त्याचा तो पायात बशी.
बस इथं बसून पे. अ, मोठ्या आई बस ना.
आ नाही नाही अं, कर बाई आराम कर तू. ते पे माय हळदी दूध केलं का ते फार सुद्धा केलं. हा त्यानं बा आराम पडते जरसा काही सुजगीज असली तर तेही उतरते आणि दूध पे ना आराम कर. काही नाही मला माहीत झालं म्हणून आलती मी पायाला. म्या म्हणलं बापा काय लागलं तर. बरं बरं तू कर बाई आराम कर. येतो मग मी घंटा घोऱ्यानं. हो तो आहे ना माय ऊस तशीच बसेल हल्ला नाही. आयडेक्स लावून दिलं बाम लावून दिला पाय चोयचाय करणं. रत्ना मुकाट्यानं धंदा कर तुला अशीन काय तर नाही तर डोळे बंद करून बसून राह चुपचाप. तुला काय करायला लागते? पावटलं तर पाहुणे तर डोळे लावून घ्या. हो ना माय पाहून राहिलं सकाळपासून माहीत तर डाळ दुखून राहिलं तर या माणसानं सकाळपासून विचारलं नाही म्हणे. मी सांगलं तोंडानं की रातपासून डाळ ठणकून राहिली. मग काय ना माय जर शिक नाही पडली तर सून पोरगं तर उस्तासून उठून नाही राहिलं. लय काळ बदलला बाई. म्हणून म्हणतो तूही बदल, काळ बदलला हे कळते ना मग आपण बी बदला.
घे ना ते.
आ, हो म- मला काय वाटते न- न- साडीच घालते. आ- आईची काही इच्छा नाही ड्रेसची तर कशाला मला मला येते ना करता येते ना ते ते थोडंसं घाई घाईत चालल्याच्यानं अटकलं ते. आता मी व्यवस्थित व्यवस्थित चालते ना. ड्रेस नाही घालत साडीच घालते.
मी सांगितलं ना मग मुकाट्यानं घालायचं, कोणी काही नाही म्हणत.
हो मोठ्या बाई आता दुसरं करतास काय माहिती तितकंच आहे माय. हा हाताची घडीन तोंडावर बोट पा वाटलं तर पाहुणे डोळे मिटून घ्या. आता म्या काय म्हणलं म्या काय म्हणलं तर फक्त त्या पोरीले म्हटलं हे बाय आता महिना सव्वा महिना घाल म्हणलं साजऱ्या साड्या. हा सोनं घालते इतकं बारकं मंगळसूत्र आता एवढं मोठं दिलं पट्टा पोत आहे एवढं दागिने घेतले काहीच घालत नाही. गरमी होते तुटते म्हटलं तुटू दे ना तुटलं खाणलं तर डबल करू म्हटलं जुळका भेटत नाही डाग लागून तो घालतच नाही. साजऱ्या हातभर बांगड्या घाला. हा टिकली लावते इतकुशी बारीक असं चष्मा लावून पाहा लागते दिसत नाही. साजऱ्या भांगात कुकू भरा काहीच नाही माय. आता हे पा मग कालचीच गोष्ट दारात झाडाला पाणी टाकून राहिली ती तिकून त्या वाड्यातली गोकर्ण आली म्हणे माय तुम्ही ओळखलीच नाही म्हणे सून वय. आता मला वाटलं म्हणे माय नाही सैन पोरगी अं, हे तर हे बाय काहीच नाही इतकं शकते बारकं बारकं निरा गयात ते आणि हातात ते एवढं क- कडा काही बांगड्या नाही काही हे नाही. तिला म्हणून साजऱ्या हिरव्या बांगड्या काढू नको राहू दे नाही फुटतात फुटतात म्हटलं फुटू दे किती काही फुटल्या तर आण तुम्ही अजून साजऱ्या काच्याच्या हातभर बांगड्या घाल मस्त हे कर काहीच नाही माय.
कोणी पाहत नाही का? आ मोठ्या बाई तुम्हीच सांगा आता गावातलं कोणी पाहते की माय सून आहे नाही सून आहे नाही सून आहे. साजरी नाही नवरीसारखं राहिलं नाही पाहिजे काय? आता तर माय झालं माय एक खेप ते पाणी अटकला त्या साडीत लगे आपल्या बाबूनच सांगितलं घालायच्या नाही साड्या आता ड्रेस घाला तिला सुचत नाही. तर माय आमची तर कमाल माय आम्हाला कसं सुचलं चुलीवर स्वयंपाक करून सुचलं आम्हाला साहेब साड्या घालून. हा येईल तर चालून सुचत नाही धडाचं. बस बरं आहे माय आता आपण काय म्हणता मग तुला तेच म्हणतो काहीच म्हणू नको मुकाट्यानं टुकू टुकू पाय. तुला काही गरज आहे का? किती काही पाणी तोडशील तर तो ऐकते काय? चांगलं ना तुला का ना दिले तर एक तर चांगलं ना मुकाट्यानं ड्रेस घालायचे मी सांगून राहिलो मग तुला काही बोलायची गरज आहे काय? काय बोलून सतत सोन्याचं तोंड लोण्याचं करतं तुला घेणार ना भलतं पा उलपट पाणी तोडायची सवय आहे. चालली बाई मी माघारी जातो माय मला काही नाही माघारची म्हणजे दरवाजा ओढला ना आली हे तर आलते माय पडली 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 म्या म्हणलं माया कोटी पडली. हे बाय रात ना सांगतो मुकाट्यानं राय माय मुकाट्यानं सा दिलं ना माहिती हळदीचं दूध करून नेलो ना.
काय झालं? अं, दमलं नाही का? पायल सुजगी झाली का त्या पोरीच्या? तर दवाखान्यात नाही म्हणा त्याला, म्हणा दवाखान्यात नाही म्हणा, सुजगी झाली असेल काय, फ्रॅक्चर गिक्चर असेल काय? हा
काही सूज नाही ना हज नाही तितक्या पुरतं लचकलं भलत्याच आजकालच्या पोरी ठाकतात निरा उलसोक झालं तर आ करू करू अर्ध गाव जमा करणं. मला वाटलं माय पहिले म्या म्हणलं काय मोडलं का काय तो काय नाही आता मोडलं असं सुजलं नसतं का तितक्या पुरतं आता ते तितकं नाही सैन करत निरा काही दवाखाना घेऊ खात न्याय लागत नाही. लावली माहिती त्यानं ते माहिती आयडेक्स लावलं ते माहिती हळद लावली उतरते ते काही नाही एवढं हळदीचं दूध करून दिलं ना दिली आता आपस पिन.
बरं बरं काय झालं?
काय नाही काय होणार आहे बाबा.
आहे तू वहिनीला काय म्हणून राहिली?
अं, ते, अं, ये दरेच घातलाय म्हटलं योगितानं लगे आता तिला म्हटलं काही दिवस घाल म्हटलं बाई साड्या पुढे आजकाल घालतातच नाही आपला का नाही आहे तो लागे आज आजपासून आता पडली ना बापा साडी घालून ते साडी घालून सुचत नाही.
मग घाल द्या त्यात काय.
ह तुमचं तर तेच आहे काय साजरं लागते का?
अ, आता त्या पोरीला नाही सुचत साडीवर, अं, घालू द्या काय साड्याच घालतात आजकाल. आता काय त्या जुन्यासारखं राहिलं काय, घालतातच, घालू द्या, काही फरक नाही पडत ड्रेस घालवत का काही. त्याच्यासाठी काय एवढं काय लागते? खरंच ती पोरगी पडली असती, जास्त कमी जास्त लागलो असतं तर रस्ताच घोर. हा आणि जीवाला केंड लागली असती ती गोष्ट नाही रे. त्याच्यापेक्षा जाऊ द्या त्या पोरीला म्हणा ते तुला सुचते तसं कर म्हणा, ड्रेस घालशील तर ड्रेस घाल, काही आपली शिटू घालत नाही का? मग त्यात काय सर्व जण सर्वच जणी घालतात, काय आपली सूनच घालून राहिली का काही बी? म्या म्हणलं असं काय फालतू गोष्टीसाठी वाळू नका घरात, घालते तर घाल द्या, काही फरक नाही पडत. ड्रेस घालू साडी घालू काय फरक पडते?
माय बाई काय फरक पडते? साजरं लागते का? कोणी येते जाते आपल्या घरी चालूच राहते गडी माणसं येणारा जाणारा होय नोय कोण नाही आपल्या घरी दिवसभर कोण ना कोणा माणूस चालूच असते. हा आणि तुमचंही आला गावात कोणी कोणाच्या घरी कोणताही पाहुणा की तुम्हाला चहा प्यायला आणाच लागते अन साजरं लागते का असं? हा बरं हो लय जुनं झालं बाबा दहा वर्ष झाले लग्नाले नाही रे गोड दोन दिवस नाही झाले लग्नाले म्हणजे काय घातलं माझ्या हाफ पॅन्ट सारखं साजरं लागते का आता? काय जराशी मान माणूस की काही निरा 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 वाऱ्यावर टांगली माय धड दिसते का? आता ना म्हणलं सव्वा महिना घाल माय साड्या आमचं तर आयुष्य गेलं साड्या घालू घालू आमचे कोणते तोंड फुटले आणि पाय मोडले बाबा.
हे बा फालतूचा विषय काही वाढवत जाऊ नका. आता तुम्ही काय केलं, तुम्हाला काय सुचलं, ही गोष्ट न्यारी आहे. आता my my लुगडं घालत जाय, मग तुला लुगडं घातलं काय? मामानं म्हटलं का तुला की तू लुगडंच घाल, मी लुगडं घालतो? डोक्षावर पदर घेत जाय माई माय, ज्याच्या बाबतीत नाही झोप्याच्या बाबतीत बी my my डोक्षावर पदर असत जाय. मग तो डोक्षावर पदर असते काय? त्या लुगडे घातले काय? तुझ्या बी नवीन पद्धतीच्या साड्याच घातले की नाही ह्या? मग हे परिवर्तन काळाचा नियम आहे. माई माय लुगडे घाले, मा बायकोनं साड्या घातल्या, माई सुंदरच घालीन, यात काय नवीन आहे? म्हणून मा घराची रीत रिवाज परंपरा मान सन्मान काही दबणार नाहीये, कारण तो कपड्यात नसते पाहिला जात. हा, तुमचा पेहराव काय आहे, तुम तुम्ही कोणते कपडे घालून याच्यावर काही नसते, ते पाहणाऱ्याच्या नजरेत असते सगळं. माणूस तर शेवटी तोच आहे, सून तर आपलीच राहणार आहे. तिच्या मायबापान तिच्यात जे संस्कार भिडवले असतील ते तर तसेच राहतील. हा, ते थोडी कुठे कमी जास्त होणार आहे. ती जशी असेल तशी ते आपल्या संग वागील. ते ड्रेस घालो, साडी घालो का तिकडे ते काय अजून काय असतात ते कपडे घालो, त्यांना काही फरक थोडी पडणार आहे. तिला तर चांगलं वागायचं असेल, आपल्या घराचा मान सन्मान जपायचा असेल, तिच्या मायबापाचं नाव काढायचं असेल तर ते चांगलीच राहीन बिचारी. त्यांना मग कपडे लयच बा कपडे घालून साडी गिडी घालून डोक्षावर पदर घेऊन राहिली म्हणजे लयच चांगलं, आणि तिनं जर काही ड्रेस घातले म्हणजे ते लयच खराब, तसं तर काही नसते बा. मानजरीत तरी नाही बा. कपड्यावरून माणसाचं व्यक्तिमत्व तुम्ही ठरवू शकत ना. कपड्यावरून माणसाचे तुम्ही विचार संस्कार त्याचे त्याची झालेली जडणघडण याविषयी कोणताच तुम्ही कमेंट करू शकत नाही किंवा त्याला कधीच तुम्ही जज करू शकत नाही, असं मा म्हणणं आहे. मासुनीनं ड्रेसही घातले तर मला काही फरक नाही पडत. काळानुसार बदलणारा माणूस हो मी. माझी पोरगी घालते, मग माझी पोरगी घालते तर मासुनीनं घातलं तर मला काय त्यात हे नाही आहे. फक्त मा एवढंच म्हणणं आहे की घराची वाफ चार चौकात गमावली नाही पाहिजे. घराचा जो मान सन्मान जो आज लोक टिकला गावात दरारा तो मासुनी नाही टिकवाव, त्याच मानानं त्याच पाटीलकीनं गावात वावराव, एवढीच माझी इच्छा त्या पोरी जुळून राहीन, बाकी तर काही नाही.
अहो पण किती म्हणलं तरी फरक पडते ना, फरक नाही पडत काय? हा
काचा फरक पडते? हा, काचा फरक पडते?
आता साडीत बाई मान माणुसकीची घरंदाज दिसते, तो हुल्लरशाही दिसते नाही ड्रेस घालणं, इकडे हिंडणं तिकडे हिंडणं लय धड दिसते का तसं? आपण लोकांना नाव ठेवा ना आपल्याच घरी पाहिलं तर तसं.
मग लोकांना नाव ठेवाच कोण आपण? हा, मला नाही वाटत की मासून बा घरात दबून राव, माई सून शिकेल आहे, ते नोकरी करीन, ते पोरगी तिनं केली, ती सकाळी नोकरीवर गेली तर मी म्हणणार नाही तिला की बाई माघारी राय का टमकं का टमकं, त्याचं जीवन त्याला लकला. फक्त एवढंच म्हणेन की चार चौकात आमची मान खाली जाणार नाही, मा घराण्याचं नाव जाणार नाही बी, असं वागू नको, तू मा घराची सून आहेस, याचं भान ठेवून समाजात वावरा, एवढंच मी त्या पोरीला सांगेन. बाकी तर काही मला वाटत नाही तिथं साडी घाला, ड्रेस घाला, काही घाला. आपलं लेकरू घालते तर मग त्या लेकरानं घातलं तर काय वाया चाललं? शिटू घालत नाही काय? मग शिटूनं घातलं तर चांगलं, आणि पोरीनं केलं तर चांगलं, सुनीनं केलं तर वांगलं, हे कुठून आणलं? हा काय घालतात पोरी, घालू द्या, पण कामोकामी तर ते पोरगी साडी घालून डोक्षावर पदरच तर घेईन ना. हा, ते रीतिरिवाज आहे, परंपरा आहे, आपले संस्कार आहे, ते तर जपीन ना ते. हा, आपल्या गावाला गेलो, नातेवाईकात गेलो तर ती पोरगी तशीच राहील ना. तर ती थोडी आपण तिला म्हणू की नाही बाई तू काही घाला, बा बाई आजच्या दिवस साडी घाल बा, आजच्या डोक्षण पदर घे बा, आपण आपल्या घरी चाललो, एवढं आपण त्या पोरीला सांगू. आणि तेवढं त्या पोरीनं पाळलं तर म्हणू की चला चांगलं आहे बा, आमचा आदर करते. त्याच्यात त्याच्यात काही करू, घरात काही बी घालू, आता लय घालतात पोरी, काय म्हणतो राहू दे म्हणून नको, काही फालतूचा विषय वाढलेला मला आवडणार नाही, सांगून ठेवतो.
आता शिटू घालते तर न्यारी गोट आहे, पोरगी आहे ते.
हे कुठून नेरी गोड झाली आता? ते पोरगी आपल्या घरी, सून तिच्या घरी आहे ना, मग तिच्या घरी बी घालते ना ते. हे मले नाही येत. पोरीनं काही करा सुनीला दाखवून ठेवा, त्यातला मी नाही आहे. हा मला म्हणणं एवढंच आहे, काळ बदलला, तुम्ही बदला जरा, कारण आपण बी बदलेलच आहो ना. सांगितलं ना तुले, जुन्या काळात माई माय लुगडं घाले, डोक्यावर पदर घे, हातभर बांगड्या घाले, डोक्याला टप्पोरच्या टप्पोर कुकू लावे. तुम्ही केलं का ते? तुम्ही आले ना साडीवर आले, डोक्याचा पदर खांद्यावर आणला, परिवर्तन केलंच ना. मग मामायले नशीन पटलं ते, ते नाही घेतलंच ना चालून. ते तर तुमच्यापेक्षा लय अडाणी होती तुमच्या नजरेत. हा माय आत्या तर माय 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 संग तुला लय नेहमी आला, मग आत्या संग आला ना, ते पाहिलं ना तुम्ही तसे, तुम्हाला पटलं तसं केलं की नाही. मग आता त्या काळ बदलला, अजून वीस वर्ष पुढे गेली दुनिया. आता पोरगी सून आपली झाली नाही ड्रेस, तर काय फरक पडून राहिला, घालू द्या. म्हणून काही आपलं घराणं थोडी बदलणार आहे, घराण्याचे रीतिरिवाज थोडी बदलणार आहेत, झालेले संस्कार थोडी बदलणार आहेत. हा मग मला नाही वाटत ते संस्कार कपड्यात असतात, ते तुमच्या पाहण्याच्या नजरेत असतात, ते माणसाच्या मनात असतात. हो आता लयच बांधी ते काहीच्या काही नका करू म्हणा की आम्हाला शोभीन असं, पण जर असं रुची नसं राहा, एखादा माणूस नका करू काहीच्या काही, तात्पुरतं की जरासं आम्हाला सुनबाई म्हणून घरात वावरता आलं पाहिजे, इतक्या लोक ठेवा म्हणा की झालं, बाकी आपली काही अपेक्षा नाही बा. आणि फालतू गोष्टीवर विषय वाढलेला मला काही पटणार नाही, हे तुम्ही बी ध्यानात ठेवा. त्याचं जीवन आहे, त्याला जगू द्या, त्याला जसं राहायचं तसं राहू द्या. तुम्ही फक्त त्याला घराण्याचं रीतिरिवाज, मान सन्मान, गावात असलेला आपल्या घराले मान, तेच त्या पोरीला समजावून सांग की बाई आपण असं असं या गावात आपल्याला इतका इतका मान आहे का, आपलं ढमकं आहे का, आपलं टमकं आहे का, आपलं घर असं आहे, तेवढं त्या पोरीला सांगा. त्या पोरीला जे घ्यायचं आहे ते घेत नाही, त्या नाही घ्यायचं नाही घेत, त्याच्याशी आपण तिला काही म्हणू शकणार नाही. तिलाच समजेन हळूहळू, ते पोरगी चांगल्या घरातली आहे, काही असं नाही आहे, चांगले संस्कार आहेत तिच्या आई वडिलांचे. पाहिलं आपण आता सगळं, तिच्या बहिणी गिणी, तिचे घरदार, मोठे बाबा, आता काय नवीन आहे का ते? चांगल्या घरातली पोरगी आहे ते, तिलाही समजते. त्याचं जास्त डोकं घालू नका तुम्ही त्याच्यात, घरातलं वातावरण बिघडू नका.
हाय कमाल आहे बाई बाई या माणसाचे तो काहीच म्हणत नाही माय. जसं नाचलं तसं नाचू देते बाई. ते पोरगं तर आपल्या हातातच नाही, आता सून बी आपल्या हातात राहणार नाही. पोरांत माहिती त्याच्या तिच्या देखता सांगितलं मी म्हणतो ना का कोण काय म्हणते तुले. माय बाई हा माणूस इथं तसाच सांग आता लय धड दिशीन का ते हात पॅन्ट घालून काय माय. मी म्हणलं साजरी माई सुनील इकडे मस्त अशी हे ठेवतो. हे तर बाई दोघंही बापले का आपल्या हातातच नाही ते पोरगी काय ऐकीन जगते ना मला काय करावं लागते. धड नाही दिसत बाई बाबा.